T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांच्या ठिकाणी सुसज्ज आपत्ती व्यवस्थापन कक्ष, रस्ते दुरुस्ती, अतिक्रमण, मुक्कामाच्या ठिकाणी सुरक्षितता, पाणीपुरवठा, स्वच्छतागृहे, आरोग्यविषयक सेवा सुविधा उपलब्ध करणं, पावसाळी गटारे चेंबर्स दुरुस्त करण्याबाबत आणि स्वच्छताविषयक कामे करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिलेत. रस्त्यावरील बेवारस गाड्या तसेच अडगळीच्या वस्तू उचलून त्यांची विल्हेवाट लावण्याबाबत तसेच पालखी महामार्गावरील अतिक्रमणे काढण्याचेही आदेश देण्यात आले. श्री संत ज्ञानेश्वर आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचं आगमन पुणे शहरात तीस जून रोजी होत आहे. या पार्श्वभूमीवर पुणे पालिकेच्या वतीनं आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी पालखी मार्गाची पाहणी केली. अतिरिक्त पृथ्वीराज बीपी, घनकचरा विभागाचे उपायुक्त संदीप कदम, पथ विभागाचे प्रमुख अनिरुद्ध पावसकर, अधीक्षक अभियंता दिनकर गोंजरे, उपायुक्त जयंत भोसेकर, अविनाश संकपाळ यांच्यासह क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.